इंजिन घेऊन धनुष्यबाण हातात घड्याळ घालते. इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हातात घड्याळ घातली. कमळी म्हणे मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. बोल सारा रा रा जगीरा सारा रा रा. शिवसेनेचं घेतलं धनुष्य आणि घड्याळाचे चोरले काटे. शिवसेनेचं घेतलं धनुष्य आणि घड्याळाचे चोरले काटे. तरी बी राजे हो कमळीचे टरा टरा फाटे. बोल सारा रा रा जगीरा सारा रा रा. पक्ष तोडून आमदार फोडून पण साधला नाही डाव. पक्ष फोडून आमदार तोडून पण साधला नाही डाव. म्हणून इंजिन घेऊन आता आणला बाबूराव, आणला बाबूराव. बोल सारा रा रा जगीरा सारा रा रा. आपली ठेवते झाकून आणि दुसऱ्याची पायते वाकून. आपली ठेवते झाकून आणि दुसऱ्याची पायते वाकून. आणि कमळीची बापू हो या महापालिकेला द्यायची बरं शेकून. बोल सारा रा रा जगीरा सारा रा रा. कमळासाठी इंजिन विकलं भंगारात, खिशात नाही आणा. इंजिन विकलं भंगारात, खिशात नाही आणा. कमळीचा हात धरून म्हणे मलेच बाजीराव म्हणा. बोल सारा रा रा जगीरा सारा रा रा. कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशीच्या. कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशी चार. म्हणत होते अबकी बार चार सौ पार. म्हणत होते अबकी बार चार सौ पार. नाही न जमलं बापू आर नाही तर पार. बोल सारा रा रा जगीरा सारा रा रा. कोणालाच माहित नाही आपण उभं राहू का बसू. एकनाथ भाऊंची अवस्था वाईट आहे. कोणालाच माहित नाही आपण उभं राहू का बसू. लहान सहान गोष्टी म्हणे दिल्लीत जाऊन पुसू. कोणालाच माहित नाही आपण उभं राहू का बसू. लहान सहान गोष्टी म्हणे दिल्लीत जाऊन पुसू. बोल सारा रा रा जगीरा सारा रा रा. चारशे पारचा जुमला ते रोज द्यायचे फेकू आणि आता त्यांना पाहिजे एकशे पाच वाल्यांचा टेकू. बोल सारा रा रा जगीरा सारा रा रा. एकनाथ भाऊ, होळीच्या तुम्हालाही शुभेच्छा. बुरा न मानो, होली है, हॅपी होली.
Zee चोवीस तास.